काँग्रेस आणि Uddhav thlare शिवसेना यांच्यामध्ये 10 जागेंवरनं मतभेद आहेत. या 10 जागा काँग्रेसही मागते आणि या जागा उद्धव ठाकरे शिवसेनाही मागते. अनेक वर्ष अनेक राऊंड त्यांच्या झाल्या, परंतु एकमेकाला सीट सोडायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. हा एक भाग आहे. दुसरा भाग त्याच्यामध्ये 5 जागा अशा आहेत की ज्याच्यावरती शिवसेना, उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि NCP Shard pawar यांच्यामध्ये शेअरिंग होत नाही. कोणाला द्यायचं, पाचही जण त्या जागा मागतात आहेत, एकही जण सोडायला तयार नाही आणि म्हणून त्यांचा समझोता होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. Sanjay raut मीडियाशी असणारा खोटं ब्रीफिंग करतात की वंचितने आमच्याकडे जागाच मागितलेल्या नाहीत. वंचित जागा ज्यावेळेस देईल त्यावेळेस त्यांची भांडणं मिटलेली असेल त्यावेळेस, त्यांची भांडणं मिटलेली नसताना ते एकत्र जाणार का, फ्रेंडली फाईट करणार का, याचा निकाल त्यांनी अजून लावलेला नाही. आणि त्यांनी तरी आपण समझोता करूया, परंतु अजूनपर्यंत काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून त्यालाही दुजोरा मिळाला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ही आजच्या चर्चेच्या संदर्भातली वस्तुस्थिती आहे की जी आपल्या पुढे मांडलेली आहे. आम्ही अपेक्षा धरून आहोत की यांच्या चर्चा त्या ठिकाणी लवकरात लवकर संपतील आणि मग आम्हाला असणारा चर्चा यांच्याबरोबर करता येईल. आम्ही असणारा आघाडीने लढवावं या मताशी आम्ही सहमत आहोत. त्या पक्षाचा असणारा कार्यक्रम आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की काँग्रेस पक्षाचा जनाधार वाढवण्याचा असणारा कामकाज आहे आणि तो त्यांचा अधिकारही असं मी त्या ठिकाणी मानतोय. पण त्यांचा तो अधिकार लक्षात घेताना आपण आज बघत असाल की ममता बॅनर्जी TMC यांनी काँग्रेस बरोबर समझोता न करता 42च्या 42 जागेंची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केली आहे. माझ्या दृष्टीने काँग्रेस पक्षाचे वर्किंग कमिटीचे असणारे एक सदस्य संकल्प म्हणून जे आहेत, मुंबईमधली बैठक झाली त्यावेळेस मला भेटायला आले. वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा त्यांनी माझ्याशी असणारं केली. त्यावेळेस मी त्यांना असणारा धोक्याचा इशारा त्या ठिकाणी दिला होता, तो म्हणजे की Rahul gandhi मार्फत आपण पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कारवाई करताय आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे यांच्या मार्फत आपण जे आहे ते एकत्र लढावं असा प्रयत्न आपला चाललेला आहे. ज्यांच्याशी आपण बसताय त्याच्यापैकी बहुतांश पक्ष हे प्रादेशिक पक्ष आहेत. या प्रादेशिक पक्षांचा इतिहास असा आहे की ते तुमच्याही विरोधात लढलेले आहेत आणि ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढलेले आहेत. तेव्हा या दोन तलवारी तुम्ही एका म्यानामध्ये कसा बसवणार याचा खुलासा झाल्याशिवाय हे जे प्रादेशिक पक्ष आहेत हे आपल्याबरोबर टिकतील का याच्याबद्दल मला असणारा शंका होती. त्याच्या दोन कॅज्युअलिटीज आपल्याला झालेल्या दिसतात आहेत. एक नितीश कुमार की ज्यांनी लालू प्रसाद यादवला सांगितलं की हमने आपसे पहले भी कहा था कि ये आपके साथ में बैठेंगे लेकिन ईमानदारी के साथ नहीं बैठेंगे, आणि म्हणून त्यांनी सोडलं आणि पुन्हा तो बीजेपी बरोबर गेला अशी परिस्थिती. तीच गोष्ट आपण बघत असाल तर ममता बॅनर्जीने सुद्धा हे केलं आणि आता ममता बॅनर्जींनी 42च्या 42 जागा त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत. राहिली आता युती गुजरातमधली झालेली आहे, कर्नाटक दिल्लीमधली आप बरोबर झालेली आहे, ती टिकते का अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूस महाराष्ट्रामध्ये कशा रीतीने ही सगळा रोल अदा होतोय हा त्याच्यातला भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
त्याच्यामुळे कुठेतरी काँग्रेस पक्षाला त्यांच्या प्रायोरिटीज ह्या ठरवाव्या लागतील. भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामधनं घालवणं ही त्यांची प्रायोरिटी आहे की आपला पक्ष वाढवणं हा त्यांची प्रायोरिटी आहे, याचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं.
सर, फायनली महाविकास आघाडीमध्ये किती जागा अपेक्षित आहे तुम्हाला?
शेवटी ती एकत्र राहिले तरच माझा प्रश्न येतो ना, त्यांची जी भांडणं मिटली नाही तर काय, त्याच्यामुळे हा प्रश्नच उद्भवत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
अमरावतीमध्ये स्थानिक वंचित आंबेडकर.
आघाडी सर्व ठिकाणी जागा सोबत लढवणार का?
काय करायचं ते आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊ. यांची युती झाली नाही तर धोरणात्मक निर्णय आम्ही काय घ्यायचा तो आम्ही घेऊ.
महाविकास आघाडीकडून आनंदराव आंबेडकरांना पण अमरावतीमध्ये लोकसभा निवडणुकीचं प्लॅनिंग करतोय.
मला महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये काँग्रेस पक्षाकडून असणारं जी नावं आली ती एक नाव वानखडेंचं आलेलं आहे आणि दुसरं नाव बोरकरांचं सुचवण्यात आलं होतं की आम्ही जर लढलो तर यांना असणारं उमेदवारी देत.
किशोर बोरकर.
हे काँग्रेस पक्षाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी ही बातमी त्या ठिकाणी दिली. आता याच्या व्यतिरिक्त काँग्रेस पक्षाचे अजून कोणाशी संबंध आणि चर्चा चालू असेल याच्याशी त्यांनी आम्हाला काही माहिती शेअर केलेली नाही.
2014मध्ये तुम्ही खासदार नवनीत राणांना पाठिंबा दिलेला होता, यावेळी काय परिस्थिती?
मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. त्या सगळ्या याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहेत. मी जसं म्हणालो की त्यांचा आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे, मानसिकता केली पाहिजे. कारण का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही. तर पालघरचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी मुलुंड कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की ह्यांनी जी कागदपत्र सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत आणि 420 अनगव्हर्नमेंट फ्रॉडुलंट पेपर निर्माण करणं अशा रीतीचे चार्जेस त्यांच्यावरती लागलेले आहेत.
4-5 दिवसामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागणार आहे, परंतु दुसरीकडे जर पाहिलं तर त्यांनी मेळघाटमध्ये प्रचार पण सुद्धा सुरू केलेला आहे नवनीत राणांनी.
असे प्रचार करायला कोणालाही अधिकार आहे.
अजून उमेदवारी निश्चित नाही, भाजपच्या कमळावर आहे का अपक्ष आहे का व्हॅलिडिटी फायनल
व्हॅलिडिटी त्यांची फायनल होते की नाही हे निश्चित नाही आहे.
4 दिवसात निकाल लागणार आहे.
त्यांची व्हॅलिडिटी राहते की नाही हे निश्चित नाही, मात्र ते कॉन्फिडंटली प्रचाराला लागलेलं आहे.
असे ती जे काही